श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. चैत्र शुक्ल द्वितीयेला स्वामींचा प्रकट दिन साजरा केला जातो. याच दिवशी स्वामी महाराज आपल्या भूतलावर अवतरित झाले होते आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या समस्यांचे निराकरण त्यांनी केले होते. या दिवशी आपण स्वामींची भक्ती करतो, सेवा करतो. आपल्याला होईल तेवढं आपण स्वामींच्या तारक मंत्राचं पठण करतो, त्यांची उपासना करतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट नाहीशी व्हावीत यासाठी आपण स्वामींच्या भरपूर अशा सेवा करत असतो. याचप्रमाणे या दिवशी त्यांचा जास्तीत जास्त जप करणे, नामस्मरण करणे, पाठ करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरात करणी बाधा झालेली असेल, नजर दोष झाले असतील, नजर बाधा असतील, त्यांनी जास्तीत जास्त या दिवशी वल्गा सुक्तम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे काल भैरव अष्टक याची अकरा आवर्तने तुम्ही करायची आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आपले स्वामी समर्थ महाराज म्हणणारे यांच्या या प्रकट दिनाच्या दिवसापासून आपण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. आपण जर का या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात केली तर वर्षभर आपल्याला कोणतेही संकट येणार नाही. तुमच्या जीवनात तुम्हाला तुमचं नशीब जर का साथ देत नसेल तर उद्या स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला हे काही उपाय करायचे आहेत, हे काही तुम्हाला ज्योतिषीय उपाय करायचे आहेत आणि तुमच्या जीवनाला सुंदर बनवायचं आहे. हे उपाय केल्यानंतर तुमचं नशीब, तुमच्या नशिबाला बळ प्राप्त होतं. तुमचं नशीब, तुमचं भाग्य तुम्हाला साथ देऊ लागतं. याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर का निगेटिव्ह ऊर्जा असेल, वास्तू दोष असेल तरी देखील तुम्ही हे उपाय करू शकतात. आता तुमच्या घरामध्ये जर का पैसा येत नसेल, पैशाच्या खूप खूप म्हणजे पैशाचे प्रॉब्लेम असतील, पैसे टिकत नसतील, आलेला पैसा खर्च होत असेल, धनात वाढ होत नसेल किंवा पगार वाढ होत नसेल, पैशाच्या बाबतीत तुम्हाला कोणतीही समस्या असू द्या, त्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या हा उपाय तुम्हाला सूर्या सूर्यास्तानंतर करायचा आहे. बघा, सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एक स्टीलची वाटी घेतली तरी चालेल. ह्या वाटीमध्ये तुम्हाला पाच, सात किंवा नऊ कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर आवश्यक भीमसेनी कापूर वापरा. त्यानंतर तुम्हाला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहे. बघा, पाच लवंगा घ्यायच्या आहे. त्याला पुढे त्याचं जे गोल फूल असतं ते फूल पण पाहिजे आपल्याला. अशी अखंड लवंग, अशा पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. लवंग आपण प्रत्येक वेळेस आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा ही घालवण्यासाठी वापरत असतो. आपण अमावस्येला, पौर्णिमेला जे पण उपाय करतो त्यामध्ये देखील आपण लवंगाचा वापर करत असतो. तर आपल्याला पाच, सात किंवा नऊ कापूर वड्या घ्यायच्या आहे. यामध्ये पाच अखंड लवंगा टाकायच्या आहे. लवंग ही निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेण्याचे काम करते. त्याचप्रमाणे कापूर देखील आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही शोषून घेण्याचं काम करत असते.
आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला घेऊन आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे, एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही एक वेळेस श्री वल्गा सुक्तम जे आहे ते म्हणायचं आहे. आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रातल्या नित्य सेवेच्या पुस्तकामध्ये श्री वल्गा सुक्तम आहे. तुम्हाला जर का म्हणायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकतात आणि ते श्रवण करू शकतात. हे पूर्ण श्रवण करून झाल्यानंतर किंवा एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. यातल्या लवंगा पेटू लागल्यावर किंवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला याचा धूर आपल्या घरात सर्वत्र फिरवून आणायचा आहे. टॉयलेट बाथरूम सोडून सर्व रूममधून आपल्याला हा धूर फिरवून आणायचा आहे. बघा, हे भांडं धरताना किंवा वाटी धरताना याच्या खाली एक मोठी प्लेट घ्या, जेणेकरून आपल्याला चटका बसणार नाही. आणि हे सर्व आपल्या घरामध्ये फिरवल्यानंतर आपल्याला थोडा वेळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आपल्याला थोडा वेळ हे ठेवायचं आहे. हे सर्व करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचं नामस्मरण करत आपल्याला या सर्व वस्तूंचा धूर आपल्या सर्व घरामध्ये आपल्याला फिरवून आणायचा आहे. नंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. बघा, हा उपाय दिसायला साधा सोपा जरी असला तरी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे आपल्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, वास्तुदोष हे खेचून घेण्याचं काम या सर्व वस्तू करत असतात. त्यामुळे हा उपाय आपल्याला उद्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. यानंतर यात शिल्लक राहिलेली राख ही आपल्याला बाहेर फेकून द्यायची आहे. एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही याची राख टाकून देऊ शकतात. आणि हे जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे किंवा पंती घेतलेली आहे ती पुन्हा धुवून तुम्ही पुढच्या वेळेला पुढच्या उपयोगासाठी उपायासाठी तुम्ही ते भांडं किंवा पंती वापरू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आवर्जून उद्या करायचा आहे, कारण उद्या स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पृथ्वीवर हे अवतरलेलं असतं. खूप मोठ्या सात्विक लहरी या आपल्या पृथ्वीवर जास्त प्रमाणात पसरलेल्या असतात. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुमच्या घरातल्या ह्या सर्व गोष्टी काढून टाकण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. कापूर दिसायला आपल्याला साधा सोपा जरी असला तरी कापराचे महत्त्व खूप आहे. कापराला खूप असे महत्त्व आहे. कापरामध्ये खूप असे आपल्या निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचे किंवा आपल्या घरात धनाची आवक निर्माण करण्याची, लक्ष्मी प्राप्त करण्याची खूप मोठी ताकद, शक्ती आहे. कापरा कापराचा हा उपाय तुम्ही उद्या आवर्जून करून बघा आणि याची अनुभूती तुम्ही नक्कीच अनुभवू शकतात.
बघा, काप या कापराच्या उपायामुळे तुमच्या घरात धनाची आवक होईल, तुमच्या घरातील गरिबी हळूहळू निघून जाईल. जसा जसा हा उपाय तुम्ही करत जाताल तसे तसे रिझल्ट याचे तुम्हाला दिसायला चालू होतील. एखादा गरीब जरी व्यक्ती असेल आणि तो खूप कष्ट करत असेल, बघा खूप कष्टाने कष्ट करत असेल, त्याचे कर्म चांगले ठेवून कष्ट करत असेल आणि त्याने जर का हे उपाय करायला चालू केले तर बघा त्याचे नशीब नक्कीच हे उजाळेल, त्याचं नशीब नक्कीच त्याला साथ देऊ लागेल. बघा, त्यामुळे उद्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी हा उपाय आवर्जून आपण सर्वांनी करायचा आहे. जे श्रीमंत लोक आहेत त्यांनी देखील करायचा आहे आणि जे गरीब आहेत त्यांनी देखील करायचा आहे. जे श्रीमंत आहे त्यांच्याकडनं त्यांची लक्ष्मी कधीही जाऊ नये यासाठी त्यांनी करायचा आहे आणि गरीब लोकांनी त्यांच्या मागची दरिद्री इडापिडा निघून जावी यासाठी हा उपाय करायचा आहे. आता दुसरा उपाय आपण बघणार आहोत. हा उपाय जर का आपल्या घरात पटत नसेल, क्लेश वाद असतील, भांडणं होत असतील, सुख शांती नसेल, समृद्धी नसेल तर यासाठी तुम्ही आवर्जून हा दुसरा उपाय करायचा आहे. आपल्याला पाच सात नऊ कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. यावर आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा कापूर आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर तुम्ही उद्या सकाळी प्रज्वलित करू शकतात, संध्याकाळी करू शकतात, तुम्ही दोन्ही वेळेस हा उपाय करू शकतात. तुम्ही हा उपाय आजपासून देखील करू शकतात. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचा प्रकट दिन झाल्यानंतर देखील चार ते पाच दिवस सलग हा उपाय तुम्ही करू शकतात. बघा, या उपायामुळे तुम्हाला तुमचं भाग्य, भाग्याला तुमच्या नशिबाची साथ मिळेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील क्लेश, वाद, भांडणं या कापराच्या जाळल्याने हा निघून जाणार आहे. तर हा उपाय तुम्ही सलग चार ते पाच दिवस देखील करू शकतात. प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला हा उपाय तुम्ही करू शकतात. आणि ज्यांच्या घरात खरंच या गोष्टी असतील त्यांनी हा उपाय दररोज दररोज सकाळ संध्याकाळ केला तरी चालणार आहे. बघा, तुम्ही हे उपाय सलग काही दिवस करून बघा आणि याचे अनुभव नक्कीच अनुभवा. आणि कमेंट बॉक्समध्ये पण मला तुम्हाला याचे जर का चांगले रिझल्ट आले तर मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला कापराचं थोडंसं तेल टाकायचं आहे. कापराच्या तेलाचे काही थेंब टाकायचे आहे किंवा मग तुम्ही एक कापूर वडी घ्या, ती चुरगळून त्याची पावडर करा आणि ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आता आपण सकाळी देवांच्या वस्तूला अंघोळ न करता स्पर्श करत नाही, मग तुम्ही कापूर तो आदल्या दिवशी काढून ठेवू शकतात आणि तो कापूर तुम्ही सकाळी अंघोळीच्या आधी तुमच्या अंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. यामुळे देखील तुमच्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा सर्व काही नष्ट होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून अंघोळ करताल त्यावेळेस तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होणार आहे आणि यानंतर तुम्ही जे पण काही उपाय कराल याचे रिझल्ट हे शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहे. फक्त हे सर्व उपाय करताना पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनापासून तुम्हाला हे उपाय करायचे असतात. किंतु परंतु मनामध्ये तुम्हाला ठेवून जर का तुम्ही हे उपाय केले तर ह्या उपायांचं रिझल्ट तुम्हाला अजिबात बघायला मिळणार नाही. तेव्हा पूर्ण विश्वासाने तुम्हाला हे उपाय करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे ही माहिती इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा उपयोग होईल आणि स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.